उन्हाळ्यामध्ये लिंब खूप महाग असतात, तर अशा वेळी शरीराला थंडावा देण्यासाठी आपण प्रत्येक वेळी लिंबू सरबत बनवतो. तर या जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान लिंब खूप स्वस्त असतात, तर याच वेळी आपण एकदमच लिंब सरबताची पावडर करून ठेवली तर ती आपल्याला 3 ते 4 सहज वापरता येईल. तर आज आपण लिंबू सरबताची पावडर कशी बनवायची ते बघणार आहोत. नमस्कार, मी पूजा, Yummy Cooking with पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं मी 10 लिंब घेतलेली आहेत. ही लिंब आहेत ती पातळ सालीची आहेत. पातळ सालीची घेतल्यामुळे त्यामध्ये लिंबाचा रस असतो तो खूप असतो, त्यामुळे घेताना आपण ती पातळ सालीची निवडून घ्यायची आहे. आता ह्याचा रस आहे तो सहज निघता यावा यासाठी मी एक ट्रिक सांगणार आहे, ती तुम्ही नक्की फॉलो करा. आता ही लिंब आहेत ती पहिल्यांदा आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. साधारण ही 10 लिंबाचा आज आपण रस करून बघणार आहोत. आता पिळायला सोपं आणि भरपूर रस निघण्यासाठी इथं मी कढईमध्ये पाणी आहे ते हाताला चटका लागेल एवढं गरम करून ठेवलेली आहे. आता ह्यात आपण लिंब एक 10 मिनटं तशीच पाण्यात ठेवायची आहेत. यामुळं काय होतं की लिंबाच्या साली आहेत त्या हलक्याशा मऊ पडतात आणि पिळायला सोपं जातं आणि रस पण खूप निघला जातो. आता 10 मिनटं हे असंच आपल्याला ठेवायचं आहे. 10 मिनटानंतर हे आता आपल्याला काढून घ्यायचे आहेत. लिंब सर्व आपण नितळून घेणार आहोत. पाण्याचा अंश राहता कामा नये यासाठी आपल्याला ही लिंब आहेत ती नितळून घ्यायची आहेत. आता एखाद्या कॉटनच्या नॅपकिनवर हे काढून आपल्याला ही स्वच्छ पुसून घ्यायची आहेत. आता इथं बघू शकता लिंब आहेत ती हलकीशी मऊ झालेली आहेत, त्यामुळे याचा रस आहे तो भरपूर निघणार पण आहे आणि पिळायला पण खूप सोपं जाणार आहे. आता ही सर्व लिंब आहेत ती आपण पहिल्यांदा पुसून घेऊया. आता पहिल्यांदा आपण लिंब चिरून घ्यायची आहेत. चिरताना आपल्याला ही आडवी चिरायची आहेत. उभी चिरली तर त्याचा रस आहे तो निघणार नाही आणि बिया आहेत त्या पण त्यात अडकल्या जातील. तर लिंब कायम चिरताना ती आडवी चिरायची आहे, म्हणजे रस आहे तो भरपूर निघला जातो. आता थोडे थोडे आपण लिंब कापून ठेवूया. आता इथं मी मेजरिंग बाउल घेतलेला आहे. आता ह्या बाउलनुसार मी 1 कप लिंबाचा रस काढणार आहे. तुमच्याकडे एखादी कुठली वाटी असेल तर त्या वाटीनुसार तुम्ही रसाचं मेजरमेंट करू शकता. आता इथं एक गाळणी घेतलेली आहे, त्यातच आपण हा लिंबाचा रस काढून घेणार आहोत, म्हणजे बी परत गाळत बसायला नको यासाठी. आता इथं बघू शकता किती पटकन रस निघला जातो. याप्रमाणे जर तुम्ही गरम पाण्यात थोडा वेळ ठेवलं तर लिंबाचा रस आहे तो पटकन निघाला जातो. आता याप्रमाणे 1 कपभर आपण लिंबाचा रस काढून घेणार आहोत. आता इथं मी पूर्ण 10 लिंब वापरलेली आहेत, तर साधारण 0.75 कप हा लिंबाचा रस निघालेला आहे. आता हे मेजरमेंट का घेतलं तर यानुसार आपल्याला साखरेचं प्रमाण ठरवता येतं म्हणून. आता हा आपण एका ताटामध्ये रस घालून घेणार आहोत.
आता 1 कप लिंबाचा रस आहे, त्यासाठी आपण आता जेवढा लिंबाचा रस आहे तेवढा आपल्याला त्याच्या दुप्पट म्हणजे 2 कप आपल्याला साखर घ्यायची आहे. साखर घेताना थोडीशी ती जाडसर साखर घ्या, एकदम बारीक साखर घेऊ नका. जर बारीक साखर घेतली तर ती लगेचच लिंबाच्या रसमध्ये विरघळेल. त्यासाठी घेताना ही जाडसर अशी साखर मिळते ती घ्या, म्हणजे त्याचे खडे तयार होतात यासाठी. आता इथं मी 2 कप साखर घेतलेली आहे. आता हे प्रमाण आहे ते बरोबर आहे. जर कुठलंही तुम्ही वाटीनुसार रस काढला असेल तर त्याच वाटीनं तुम्ही इथं साखरेचं प्रमाण घ्या. आता हे आपल्याला काटे चमच्याच्या साहाय्यानं थोडंसं हलवून घ्यायचं आहे. जास्त ह्याला हलवत बसायचं नाही आहे, अगदी हलक्या हातानं करायचं आहे, नाहीतर साखर आहे ती पटकन विरघळत जाईल. आता हे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे ताट आहे ते खूप लहान पडतं, यासाठी मी इथं दुसऱ्या ताटात हे थोडंसं ट्रान्सफर करणार आहे, म्हणजे ते वाळायला आहे ते पटकन मदत होते आपल्याला. आणि पातळ थर लावला ना तर ते पटकन वाळलं जाईल. आता हे दुसऱ्या ताटामध्ये थोडंसं ट्रान्सफर करून घेऊया. आता इथं बघू शकता असा आपण पातळ थर लावून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला सेट करण्यासाठी कमीत कमी रात्रभर किंवा आपल्याला एक 10 तास हे अजिबात हलवायचं नाही आहे. आणि हे आपल्याला फक्त घरातच किंवा फॅनच्या खाली आपण हे ताटं ठेवायचे आहेत, उन्हात अजिबात ठेवू नका. आता इथं मी रात्रभर हे ठेवल्यानंतर इथं बघू शकता छान असं हे सेट झालेलं आहे. ताट वाकडं करून पण दाखवते, अजिबात ते मेल्ट होत नाही आहे, म्हणजे ते छान सेट झालेलं आहे. आता काय करायचं, त्याच काट्या चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला हे थोडंसं ना हलवून घ्यायचं आहे. जास्त हलवून घ्यायचं नाही आहे, थोडंसं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते वाळायला सोपं जातं. यासाठी हे असं आपण 2 ते 3 वेळा करणार आहोत, कारण हे सुकायला कमीत कमी 3 ते 4 दिवस लागतात, कारण हे आपण घरात फॅनच्या खाली किंवा असंच कोरड्या जागेत सावलीत आपण हे वाळवणार आहोत यासाठी. आता बरोबर चौथ्या दिवशी मी हे दाखवते. तर इथं बघा खडी साखरेसारखे असे हे मोठे मोठे कण तयार झालेले आहेत, हाताला अजिबात चिकटत नाही आहेत. तर हे छान खडे तयार झालेले आहेत. आता हे मिक्सरमधनं आपल्याला बारीक एकदम पावडर तयार करून घ्यायची आहे. आता मिक्सरमध्ये फिरवताना आपल्याला हे ऑन ऑफ ऑन ऑफ करत हे फिरवायचं आहे, एकदम जास्त फिरवू नका. आता हे 2 बॅचमध्ये मी करणार आहे. तर हे फिरवताना त्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आत्ताच घातलं तर ती डायरेक्ट रेडीमेड पावडर असते ना तशी तयार होईल. आता हे आपल्याला मिक्सरमधनं एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. इथं बघू शकता छान अशी बारीक पावडर झालेली आहे.
हे बघा, आपण पिठी साखर कशी करतो ना त्याप्रमाणे एकदम बारीक तयार झालेली आहे. आता लगेचच आपण सरबत करून दाखवूया. तर इथं मी 2 ग्लास घेतलेले आहेत. आता हे सब्जाचे बी आहेत ते मी भिजत घातले होते. हे तुम्ही ऑप्शनल आहेत, घातले तरी चालतात, नाही घातले तरी पण चालतात. एक एक चमचा मी ग्लासमध्ये सब्जाचं बी घालत आहे. आता एक ग्लासला 1 चमचा ही पावडर आहे, ते बरोबर प्रमाण आहे. तर तुम्हाला जर जास्तच गोड पाहिजे असेल किंवा ग्लास मोठा असेल तर अर्धा चमचा ॲड केला तरी चालेल. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला थंडगार पाणी ओतून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं थोडंसं हलवून इथं मस्त आपलं लिंबू सरबत तयार झालेलं आहे. अगदी पटकन कोण पाहुणे आले तर पटकन हे सरबत तयार करता येईल. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बडीशेपचं सरबत कसं करायचं याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. Thank you.